नमस्कार, आई फॅशन डिझाईनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला गुढी बनवायची आहे. गुढीसाठी एक कपडा घेतलेला आहे. तर याच्यापासून गुढी कशी शिवायची तर आज आपण कटिंग आणि स्टिचिंगचा दोन्हीचा व्हिडिओ बघून घेऊया.
तर हा आपला एक मीटर कपडा आहे. त्याचे एक साईड काठ असे आहे जे मुराचे काठ आहे आणि एक साईड आपले प्लेन काठ आहे, ते असे चमकणारे आहेत. तर अशा पद्धतीने आपण गुढीला स वस्त्र बनवणार आहोत. तर बघूया. तर असं आपण कपडा आधी तर सरळ करून घेऊया आणि आपण दोन लेअरमध्ये करणार आहोत आपण. तर ही खालची काठाचा एक लेअर आणि वरती एक काठ. तर अशा पद्धतीने सेट करायचा कपडा. हे बघू शकता, मध्ये आपण आहे ना दोन इंचाचा अंतर सोडायचा दोन्ही काठांमध्ये. न बारीक काठ असले थोडं कमी पण घेऊ शकता. तर बघू शकता, आणि अशा पद्धतीने सेट करून आपण कट करून घ्यायचा. एक कट मारायचा फक्त. हे हे वस्त्र आहे खूप सोपं आहे, फक्त एक कट मारायचा याला. सगळ्याच ज्या गुढींचे वस्त्र आहेत ना ते सगळेच खूप सोपे आहेत, पण मला जास्त करून हे डिझाईन खूप आवडली, जे पारंपरिकमध्ये येतं म्हणून आणि गुढीसारखं छान दिसतं. तर एक बघू शकता, एक काठ असा सरळ केला आपण. आता हा सुद्धा मी सरळ करून घेतला, एक उलटा होता ना तो सरळ केला. तर इथे ना आपण टीप मारून घ्यायची. तर एक साईड असे ना आपण एक साईडला अशी पण टीप मारून घ्यायची. दोन्ही साईडला अशा टिपा छान मारून घेतल्या की इथे असं जोडून घ्यायचं. आणि जोडल्यानंतर आता अशा छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या आपण. वरती आपण आहे ना टीप मारून घेतली, त्यानंतर अशा प्लेटा टाकायच्या आणि त्या छान अशा सेट करायच्या. हे अशा पद्धतीने हे अशा सेट केल्या की पुन्हा एकदा आपण व्यवस्थित सेट करून घ्यायच्या. तर बघू शकतात अशा प्रकारे. आणि ह्या वरती आहे ह्या जुळवून ठेवायच्या. एक छोटं छोटं एक एक इंच थोडीशी मागे ठेवायचं आणि अशा पद्धतीने हिला टीप मारायची. तर आता आपण बघूया. तर बघू शकता मी पुन्हा एकदा जुळवून घेतलं आणि टीप पण मारून घेतलेली आहे हे अशा पद्धतीने. आता टीप मारल्यानंतर आणि ह्या प्लेटा बघा तुम्ही एक एक इंच थोड्याशा मागे पुढे आहेत. तर अशा पद्धतीने घेतल्या आणि आपण त्याला आहे ना एक प्रेस मारून घ्यायची इस्त्री, त्याने ना त्या छान सेट होतात आपल्या मिऱ्या. ते सेट झालं ना तर लुक आणखीनच सुंदर दिसतो. मी फक्त वरून फिरवली, तुम्ही जास्त प्रेस केली तरी चालेल. तर बघू शकता अशा प्रकारे. आता याला वरती आपल्या गुढीची साडी तयार झालेली आहे, त्याला वरती आपण खोपा तयार करणार आहोत. तर बघू शकता याचं अंतर अधिक मोजायचं तर साडेचार आलेलं आहे.
तर आपण कपडा हा साडेपाच घ्यायचा ह्या अशा पद्धतीने. तर साडेपाच घेतलेला, तर बघू शकता सरळ उलटी बाजून आता आपण क घ्यायची. अशाच प्रकारे दोन वीस साडेपाच इंचाचे घेतलेले आहे लांबीने. तर आपल्याला असं पाहिजे तर मग असं उलटवून घ्यायचं. एकच पदर व पुढच्या साईडचा घ्यायचा फक्त आणि आपण त्याला टीप मारून घेऊया. आता टीप मारल्यानंतर आपण जे एक्स्ट्राचा कपडा आहेत ना तो कट करून घ्यायचा हे अशा पद्धतीने. आणि आता हा वरती करून घ्यायचा आणि याच्यावरती आपल्याला हा कपडा ठेवायचा आणि याला आपण नॉट पण लावायचे आहेत. तर मी हा मल्टीप्लेस गुलाबी आणि गोल्डन दोन्ही कलरमध्ये घेतलेला आहे. तर अशा नसल्या तर आपण नॉट पण तयार करून घ्यायचे. तर बघू शकतात इथे ठेवायच्या वरच्या साईडला आणि याच्यावर हा कपडा ठेवायचा आणि टिपा फक्त आपल्याला तीन साईड मारायच्या, एक दोन तीन अशा तिन्ही साईडला. तर टिपा मारून घेऊया आपण हे अशा पद्धतीने. ही पद्धत खूप सोपी आहे आणि ही साडीची आपण जी साडी बनवली आहे गुढीसाठी ती पण खूप सोपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर साईडचा जो कपडा आहे तो पण आपण कट करून घ्यायचा या अशा पद्धतीने आणि आता हे आपण उलटवून घेऊया. तर बघू शकता आपण उलटवून पण घेतला. तर उलटवल्यानंतर ना बघा आपला लुक किती सुंदर येत आहे. तर असा तयार पण झालेला आहे. एक्स्ट्राचे आपण धागे आहेत थोडेसे ते पण काढून घ्यायचे आणि त्याच्यासाठी आपण नॉटला छोटे छोटे आपण गोंडे पण लावायचे. मोठे लावले ना आणखीनच सुंदर दिसतात, पण छोटे लावले तरी पण चालेल. तर मी अगदी छोटेसे बनवत आहे नाजूक. तर दोन्ही साईडला पण आपण असेच बनवून घेतले. दोन दोन इंचाचा कपडा आहे हा. तर आपण याच्या नॉट बनवून घे घेतल्या. म्हणजे आता आपलं जी गुढीची साडी आहे ना ती पूर्ण तयार झालेली आहे. त्यासोबतच आपण लटकन पण छान झालेले आहे आणि आपण खोपा आपण जी खाटी अटकवतो ना साडी तर तो खोपासुद्धा तयार झालेला आहे, तो पण तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा. जे एक्स्ट्राचे धागे ते एकदा कट करून घ्यायचे सगळे. त्यासोबतच आपण खोपा बघून घेऊया आणि साडीचा घेर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आपल्या गुढीच्या साडीचा घेर बघू शकता. तर त्यासोबतच हे दिसायला किती आकर्षक दिसते, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. असं बघू शकता किती सुंदर दिसत आहे.
त्याचा शेवटी मी लुक पण दाखवतो तुम्हाला कसा दिसतो. त्यासोबतच बघू शकता इथे वरती फिनिशिंगसुद्धा आपली खूप सुंदर आहे आणि काठी टाकण्यासाठी छान असा खोपासुद्धा तयार झालेला आहे आणि त्याला नॉट पण अशा छान असा आहे, बघू शकता. आणि त्याने आपण काठीसुद्धा बांधू शकतो. तर बघा किती सुंदर आपला लुक आलेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदाच असाल ना तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच शेजारी असलेलं आयकॉ आपलं बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा आणि आपल्या चॅनलवर सोबत कनेक्ट राहा. मी नवीन व्हिडिओ पोस्ट केले ते तुम्हाला दिसतील. आणि त्यासोबतच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता आपल्या साडीचा लुक बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे. तर आपण घरगुती सहज आपण अशी बनवू शकतो, खूप अवघड तर अजिबात नाही, तुम्ही बघितली त्याचसोबत बघू शकता आणि लुक खूप सुंदर दिसतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या गुढीसाठी साडी घरीच बनवा तुम्ही.
आता येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि धन्यवाद.